फ्रेंड, Meenakshi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग पराठा. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. हा पराठा एकदा नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडेल. आणि हो, भरपूर ह्याच्यात प्रोटीन, विटामिन्स, मिनरल्स हा आठवड्यातून एकदा नक्कीच करून बघा. आवडलं तर नक्कीच ट्राय करा. चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूयात. हे बघा फ्रेंड्स, इथे किती छान मूगाला अशी मोड आलेले आहेत. ह्या मोडांमध्ये खूप प्रमाणात प्रोटीन असतो, विटामिन B2 असतो, कॅल्शियम असतो. चला तर मग याचा आपण वापर करून एक छानपैकी रेसिपी बनवूयात. आता मी ह्याला स्वच्छ असं पाण्यात टाकून धुवून घेते. आता इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकते. आता मी त्या पाण्यात थोडंसं मीठ टाकते. मूग आहे ना आपण ह्याच्यात टाकून थोडंसं उकळून घेऊया. आता ह्याला असं थोडंसं हलवून आपण 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. एक वाफ देऊन आपण ह्याला काढूयात. आता मी ते एक वाटी घेतलेला आहे. आता मी अर्धा चमचा मिरची घेते, लाल मिरची. आता मी थोडंसं इथे हळद घेतले. आता थोडंसं मी ह्याच्यात मीठ टाकते. आता मी ह्याच्यात थोडंसं असं तेल टाकून ह्याला मिक्स करून घेते. असं छान ह्याला असं मिक्स करून घ्या, एक पेस्ट तयार करून घ्यायचं. आता आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्याला उघडून बघूयात. उकडून रेडी आहे. आता हे आपण गॅसचा फ्लेम बंद करूयात. हे मूग आटलेला आहे. ह्याच्यात पाणी थोडं सुद्धा ठेवायचं नाहीये आपल्याला. पाणी जरी असेल तरी पण तुम्ही पाणी आटून घ्या ह्याच्यातलं. आणि हे एकदम कोरडे व्हायला पाहिजे असे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्याला थोडंसं आपण गार करून घेऊयात. थोडंसं थंड झाल्यावर आपण मग पराठेची तयारी करून घेऊयात. हे बघा फ्रेंड्स, आपलं कणिक इथे मळून रेडी आहे. ह्याला 5 मिनिटं आपण भिजत ठेवूयात. तवर आपण दुसरी तयारी करूयात. हे बघा, इथे मी थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपलं इथं मूग थंड झालेला आहे. आता ह्याला आपण आहे ना मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेऊयात. आता हे बघा, हे मूग मी ह्याच्यात टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडंसं मिक्सरला एकदाच फिरवायचं आपल्याला, जास्त ह्याला बारीक करायचं नाहीये, थोडंसं फिरून घ्यायचंय. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आता मी इथे एक तवा गरम करायला ठेवले. आता इथे मी थोडंसं हाताला तेल लावते आणि ह्याचा एक पिठाचा गोळा बनवून घेते. आता ह्याची छोटीशी पोळी तयार करून घ्यायचा करून हे तयार करून घेतलेला आहे. हे आता मी ह्याच्यावर लावून असं सगळीकडं लावून घ्यायचं आपल्याला असं. आता मी हे मूग टाकते इथं.
आता मी इथे एवढं पनीर घेतलेलं आहे. आता मी खिसून अशी पनीर टाकते. बस टाका. पनीरमध्ये पण भरपूर विटामिन B2 असतं. आपल्या शरीराला ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज असते, त्यामुळे असं मुलांना नक्की बनवून द्या. आता इथे मी कोथिंबीर टाकते. त्याला असं फोल्ड करून घेते. अशा प्रमाणे तुम्ही ह्याला फोल्ड कर पराठा असं फोल्ड करून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये फोल्ड करायचं आहे ना, तर तुम्ही त्या आकारामध्ये करू शकता. इथे मी पीठ टाकून असं त्याला लाटून घेते. हे बघा, अशा प्रमाणे लाटून घ्यायचंय. थोडंसं वरती कोरडं पीठ टाकलं तर चालेल. ते लाटून रेडी आहे. आता आपण तव्यावर टाकून ह्याला शेकूया. आता तेल किंवा तुम्ही बटर लावलं तरी चालेल. ते फ्रेंड्स, आवडला तर एक कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मोड आलेली हिरवा मूग करून बघा, नक्कीच ट्राय करा. असं पराठा मुलांना द्या बनवून डब्यात, तर खूप नक्कीच आवडीने खातील. विटामिन्स, मिनरल्स आणि हो प्रोटीन पण खूप मिळतो ह्याच्या खायला. लोह आणि तांब्यात जे प्रोटीन ह्याच्यात असतो, तर नक्की असं ट्राय करून बघा. आवडलं तरी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.